कुठे आहे सुरेखा? अय सुरका, अरे अरे अरे, हे काय चाललंय? कोण आहे रे तुम्ही आता?
आई ग, किती जोरात केस ओढले अहो.
इकडं तलाठी ऑफिसला जायचंय, लांबच्या लांब हाय. अय रंग्या, इकडे इकडे.
काय हो?
अरे बरं झालं तू गाठ पडलीस. मी चाललोय तलाठी ऑफिसला.
बर.
तालुक्याच्या गावाला.
हा हा हा.
एक माझा निरोप द्यायचा.
तलाट्याला का?
तलाट्याला कशाला, घरी द्यायचा बायकोला माझ्या निरोप. गावात चाललाच ना?
तुमच्या बायकोला निरोप म्हणल्यावर देतो ना.
हा,
काय निरोप द्यायचा आहे?
बायकोला निरोप द्यायचंय. मी चाललोय तलाठी ऑफिसला.
हा हा.
तिथं सातबाऱ्याचं काम चाललंय.
हा.
आता ती काय इशे द्यायची ती बहिणीला, परत ती दुसऱ्या एक हाय भावकीतलं, त्याचं लय भांडणं चालली ती.
निरोप काय द्यायचा आहे?
निरोप मी बहिणीकडे गेल्यावर आजची रातची रात मुक्काम करणार आहे.
हा हा.
तलाठी काय गाठ पडेल का सांगता येणार नाही.
बर.
आणि उशीर झाला की मी तिथंच मुक्काम करणार आहे.
आयला मग माझा मुक्काम आहे याच्या बायकोपाशी.
हा,
मग तुम्ही तिकडे थांबणार रातच्याला?
मी रातची रात मुक्काम तिकडं होईल माझा.
इकडे काय घरी येणार नाही?
येणार नाही. तेवढं बायकोला निरोप द्यायचंय आणि ती काय जनावर असेल त्याला पाणी पिणी पाजायचं बघ म्हणावं.
हा हा.
नसेल तर तू जरा मदत करू लाग तिला.
मी करणार तुमच्या बायकोला.
हा मदत.
हा मदत करणार ना.
कर तेवढी आठवण न विसरता. लय विसरतोस तू, सांगितलेलं काम कधी ऐकत नाहीस.
तुमच्या बायको जवळ जायचं मी विसरत नाही.
हा काय तेवढं ध्यानात ठेव.
मदत करा. देणार देणार.
हा आठवणीनं जाऊ का मग?
हा हा. हा हा.
मला उशीर होणार आहे म्हणून मी येणार नाही, आधी सांगून ठेवतोय तिला.
2-3 दिवस नका येऊ, मी आहे ना काळजी कराय घरी.
अरे 2-3 दिवस कशाला, कालच कालचं काम आता आज उद्या होईल ते तर बघीन ना 1-2 दिवस.
बरं बरं, जा लवकर, जा लवकर जा.
हा बरं येऊ का?
हा हा.
आणि ठेव ध्यानात सगळं नीट.
हा हा, जा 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 जा. याच्या हाय नको येऊ, वर्ष 2 वर्ष आहे घालू दे. आता याच्या बायकोपाशी मला जरा चान्स भेटला बा जायला. हा रातच्याला येणार नाही म्हणतो काय, मी आहे ना त्या बायकोपाशी. हा
बापरे, एवढं ऊन झालं एकतर. यांना काय तालुक्याला आज जायचं होतं, एवढा घास कापायचा, किती मच्छर आहे त्याच्यामध्ये. एक तर ती डोरं वरडायला लागली. मी काय काय करावं मला तेच कळत नाही. तो वैताग आहे या माणसाचा. काय तालुक्याला गांजर पुरलं होतं काय माहिती, मराय गेले तालुक्याला. एवढी मच्छर आहेत, हात पण नाही लावू वाटत.
वर वर तोंडाला तोंडाला इळा आहे तिकडं तोंडाला. हा
तुम्ही काय सांगताय मला हे?
नाही नाही, मला हे सांगितलं तुमच्या नवऱ्याने सांगितलं.
काय?
ते रोडने चाललं होतं तिकडं तालुक्याला, काहीतरी कुपन बिपन 7-12 8 म्हणले काम आहे, घास बीस कापायचं म्हणले, माझ्या बायकोला जाऊन मदत करू लाग.
हा हा. हा. तुम्हाला मदत करायला पाठवलं मला?
मला म्हणलं ना,
तुम्ही मला मदत करायचा काय संबंध?
आता मी बी तेच म्हणलो त्यांना, राव मी काय करू, ते म्हणले काही करा तुम्ही, पण माझ्या बायकोला जाऊन तुम्ही करा बा.
मग जाऊन द्या, तुम्ही तेवढा इडा आणा बरं, जाऊ द्या.
हा नाही नाही नाही, तुम्ही आणा येळा घास कापा आणि ते एक निरोप द्यायला लावलाय.
मग ते काय करतो? काय?
म्हणजे आज संध्याकाळी तुमचा नवरा ते घरी येणार नाही म्हणे.
हा. हा. घरी येणार नाही वय?
नाही नाही.
जाऊ द्या ना, एका दिवसाचा स्वयंपाक वाचला, मरू दे.
नाही, ते म्हणले माझा का तू झोप.
काय?
नवरा म्हणला तुमचा.
हो, काही नका बोलू.
बायच्या 7-12 8 काढाय गेलाय.
आता एक फोन पण नाही माझा, फोन फुटलाय, त्यांना कसं फोन करू?
तालुक्याला. विचारा तुम्ही.
आता कसं विचारू?
रातच्याला घरी येणार नाही म्हणले ती. म्हणजे 4 वर्ष झालं पाळणा हाला ना, तर मला म्हणजे हातापाया पडायला लागलं माझ्या. मी म्हणलं अहो वयाने मोठे आहेत तुम्ही.
तुम्ही ना काही नका बोलू, आमच्या घरचे असे म्हणणारच नाही, म्हणणारच नाही.
फोन लावा.
आता फोनच नाहीये ना.
विचारा. आणि ते एक तर तापट स्वभावाचं आहे, त्याचं जर नाही ऐकलं तर परत तुम्हाला शिव्या खावं लागेल. पाया पडला माया पाया, काय बकर रागा रागा काय बी करल्या का.
या माणसाचं काय करावं तेच कळत नका लय एवढू.
त्या नवरा म्हणत होता अरे पाळणा हल्ला पाय म्हणला माझ्या हातात.
हा बरं या संध्याकाळी आले ना घरी, मस्त खाटव झोपा आणि सकाळी उठून जा गपचूप.
हा हा ना जमन ना, पण मी संध्याकाळी काय करायचं मला रातचं एक तर दिसत नाही, मला हे रात अंधारेपणा.
हा.
मग रातचं मला एक तर आहे ना रेल्वे इकडे इकडे बघ इकडे राहीन.
काय?
मला आता जागा दाखवून द्या.
कसली?
कसली म्हणजे म्हणजे बुवा झोपायची जागा कुठे आहे ती? हा घर माहीतच आहे, माहीतच आहे, पण तुम्हाला कोणत्या कुशीवर झोपावं लागत आहे?
हा, तुम्हाला आमचं घर माहितीच आहे, आमची खाट माहिती आहे. आम्ही येऊन झोपायचं खाटो बस. हो, तुमचा काय संबंध? मी माई खाली झोपणार आहे.
आणि मग काय पाळणा काय?
तुम्ही नका ओरडू, शेजार पाजारची लोक बघताय आमची हे नाही घरी.
अहो तुमचा नवरा म्हणलाय माया बायकोपाशी आज रातच्याला झोप म्हणले, मी नाही एक तर. आणि
ते मी तुम्हाला एक सांगते, झोप म्हंटलेत ना ते, मग येऊन झोपा ना तुम्ही खाटव.
आपण पाळणा पाळणा हल्ला पाहिजे पाळणा.
काय तुमचं पाळणा हल्ला पाहिजे?
अहो एक दिवस जर मी तुमच्यासोबत झोपलो.
मी तुम्हाला एक सांगते, माझ्या नवऱ्याशिवाय मी माझ्या अंगाला कोणाचा हात लावून देत नाही, विषय संपला.
हा, पण तुमच्या नवऱ्यानेच सांगितलेलं आहे, आल्यावर खा शिव्या. मग मी तर म्हणेन बा तिने मला दाखल लावून नाही दिला.
काय करावं या माणसाचं बाई ग.
हा, तिने मला म्हणला निरोप दे माझ्या बायकोला, काही झालं तरी पाळणा हल्ला पाहिजे.
बर बघू बघू.
बघू नाही मग आताच चला लवकर. हा कुठं चला म्हणजे कुठं चला पाहिजे.
कुठे चलू? हो संध्याकाळचं बोलले ना तुम्ही, मग आता कशाला?
पण कसं होतं मी सांगितलं ना मला रात अंधारेपणा आहे मला
आमच्या ना येऊ द्या, सोडूनच जाते मायराला.
मामायाला जा. पण ऐका तुम्हाला पाळणा हल्ला पाहिजे तर त्यांना वंशाचा देवा द्या मग जायचं ते जा. हा चला लवकर पटकन, लवकर चला, लवकर चला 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 पटकन चला चला.
कप्पाळ माझं.
काय करावं बरं आता? सुरेखा, ए सुरखा, कुठे आहे सुरेखा? ए सुरखा, अरे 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 अरे, हे काय चाललंय? कोण आहे रे तुम्ही आता?
आई ग, किती जोरात केस वाढले अहो.
आणि तू काय करतेस इथं तू?
अरे हे कसं काय आलं बा इकडं?
हा,
मायला तू जे तुम्ही सांगितलं तेच करतोय आम्ही.
मी चालते राहणार.
आणि मी काय सांगितलं होतं?
ते तुम्ही सांगितलं होतं ना हिला कर म्हणून, मी करतोय.
मी काय कर सांगितलं?
काय सांगितलं तुम्ही यांना? हे तर मला बोलले की
अगं मी तिकडं मुक्कामानं राहणार होतो बहिणीकड, मग त्याला सांगितलं की तिला निरोप दे, मी विसरून आलो तुला सांगायचं.
हा मग काय बहिणीला मग तिकडं
अगं मी उशीर झाला तर बहिणीकडेच राहणार आहे.
असे म्हणले होते होय.
आणि मग ह्याला काय सांगितलं, तुला काय सांगितलं ह्यानं?
भाऊजी तुम्ही तर मला काय तर
नाही नाही मग तेच तेच सांगितलं ना तुम्ही नाही का म्हणले माझ्या बायकोला करा आजच्या दिवस, मग ते नाही का खाणं पिणं गुरांचं किंवा मदत करू लागा म्हणले होते.
काय करा म्हणलं होतं? काय गुराचं मदत करायला तुला बी सांगितलं होतं बैल बांधतीन.
हा मग तुम्ही म्हणले होते ना कर म्हणून.
अरे मग बैलाचं सांगितलं होतं, ही तर काय, ही काय चाललंय तुमचं?
हा मग इथं मदतच करतोय ना.
आयला माझं काय, माझ्या तोंडात शेण घालतो का काय?
भाऊजी काय हो काय म्हणतायत आमचे?
हा अगं तुझ्या नवराच म्हणला की माझ्या बायकोला मदत करा, आजच्या रात्रीला मी येणार नाही घरी.
अगं त्याचं पेटू ते झक मारे, तुला अक्कल आहे का नाही? तू कशाला ह्याच्या संग इथं नखरे करत होतीस? हा
आता तुम्ही सांगितले म्हणजे मला वागावंच लागेल ना तसं.
काय वागावं लागल? तुझी अक्कल काय मातीत गेली का? मी हे सांगितलं होतं का त्याला?
पण तुम्ही रातच्याला उद्या येणार होतं, आज कसं काय आलं?
तुमच्यामुळे सगळं झालं भाऊजी,
पण
शहाणपणा करू नको, एक झनाट देईन. आणि तू काय हिला काय नाही ती वेगळं सांगून करत होतास काय?
हे काय सांगितलं नाही बाबा, ते तिला 4 वर्ष झालं पोरग व्हायना.
हा
हा मग मला वाटलेलं का तू म्हणला माझ्या बायकोला मदत कर, मला वाटलं हीच मदत करायचं.
अरे ती मग मी बघून घेईन की. मग काय ही मदत करायला सांगितली का तुला मी?
आता मला काय माहिती बा, तू म्हणला कर, तू मला माझ्या बायकोला कर, मी का लो कराया?
काय सांगितलं होतं तुला मग?
हा
बायकोला? अरे काय तुझी अक्कल घाण पडली, एक देऊ का थोबाडीमध्ये चांगलं तुझ्या?
ए भाऊ मी जातो,
हा
तुमच्यामुळे झालं सगळं.
तुम्ही तुमचं बघून घ्या.
परत काम सांगेन काय जा तिकडं. आणि तुला अक्कल आहे का नाही? हा काय बी सांगल कोणाचं बी काय ऐकतीस का काय?
मग तुम्ही सांगत तरी कशाला असं कुणाला काय?
मी काय बी सांगन, तुझी अक्कल काय मातीत गेली होती का काय? काही कोणी सांगल त्यांच्या नादी लागते काय तू?
आता मला काय माहिती?
तुला माहित नाही आणि हे बरं माहिती झालं तुला बघायचं आणि करायचं काय.
तुम्ही काय नका बोलू जाऊ, लोक बघतात रानातली.
चल घरी गपचूप. हा बनून बघू दे. हे करताना नाही बघितलं का कोणी?
काय केलंच नाही ना पण.
काय केलं नाही? आता ही मी काय बघत होतो, माझ्या डोळ्यात माती गेली होती काय?
तुम्हाला उन्हाचा चष्मा लागलाय, चष्मा लावून जाऊन द्या ना, चुकलं ना माझं.
हा चष्मा लागलाय. चल घरी गपचूप. ते मोबाईल आणि पैसे माझे राहिले ते कुणी द्यायचं?
दे.
चल माघारी पहिलं, तोंडाकडे बघते अजून.